काय मी करू कुणाला सांगू, काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. काय मी करू कुणाला सांगू, काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. पंढरीत माझे पिता त्याचे नाव विठ्ठल सखा, पंढरीत माझे पिता त्याचे नाव विठ्ठल सखा. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. काय मी करू कुणाला सांगू, काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. पंढरीत माझी आई तिचे नाव रुक्मिणीबाई, पंढरीत माझी आई तिचे नाव रुक्मिणीबाई. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. काय मी करू कुणाला सांगू, काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. पंढरीत माझा भाऊ त्याचे नाव पुंडलिक ठेवू, पंढरीत माझा भाऊ त्याचे नाव पुंडलिक ठेवू. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. काय मी करू कुणाला सांगू, काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. गोपाळपुरात माझी ताई, तिचे नाव जनाबाई. गोपाळपुरात माझी ताई, तिचे नाव जनाबाई. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. काय मी करू कुणाला सांगू, काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. हो विठुराया मलाच आवडतो.